sharad pawar यांनी आणखीन एक मोठा डाव टाकला. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात पुतणीला उतरवलं मैदानात. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. गेल्या 25 वर्षापासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून निवडून येत आहे. मात्र सिंदखेडराजा तालुक्याचा अद्याप कुठलाही विकास झाला नाही. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणे गायत्री शिंगणे त्यांच्या विरोधात उभी ठाकली आहे. त्यामुळं गायत्री शिंगणे विरोधात आमदार राजेंद्र शिंगणे असं राजकीय चित्र पाहायला मिळू शकतं. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवार यांची साथ सोडून ajit pawar यांच्या गटात प्रवेश केला आहे. सिंदखेडराजा मतदारसंघाचे राजकीय समीकरण बदलले आहे. या मतदारसंघातील राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गायत्री शिंगणे यांना बळ दिलं आहे. त्यामुळं काका विरोधात पुतणे शरद पवार गटाच्या जिल्हा अध्यक्ष कार्याध्यक्ष गायत्री शिंगणे यांनी आता निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलं आहे. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत गायत्री शिंगणे विरुद्ध डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यात लढत होणार का याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे.